नमस्कार, मी सौरभ पाटील. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडी. राधानगरी तालुक्यातल्या कासार पुतळा गावचे जवान प्रमोद विश्वास पाटील वय 35 यांना 13 ऑक्टोबर रोजी kolhapur गारगोटी रोडवर अपघात होऊन डोक्याला मार लागला होता. त्यांच्यावर kolhapur मध्ये खासगी दवाखान्यात उपचार सुरू होता. मृत्यूशी झुंज सुरू असताना काल रात्री त्यांची प्राणज्योत मावळली. यावेळी पंचक्रोशीतील महिला आणि ग्रामस्थांनी पाटील यांच्या अंत्यदर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी ITBFच्या जवानांनी हवेत फायर करत मानवंदना दिली. प्रमोद पाटील हे सन 2011 साली Indo Tibetan Border Police Force अर्थात ITBF मध्ये भरती झाले होते. त्यांनी मिझोराम, अरुणाचल प्रदेश सीमेवर सेवा बजावली होती. सध्या ते उत्तराखंड येथे सेवा बजावत होते. आज सकाळी पाटील यांचा मृतदेह kolhapur हून मुदाळ तिट्टा इथं आणण्यात आला. बेळगावमधून आलेल्या ITBFच्या वाहनानं मृतदेह गावी आणण्यात आला. गावातल्या प्रमुख मार्गावर अंत्ययात्रा काढण्यात आली. प्रमोद पाटील अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटरच्या विरोधात kolhapur आत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला. आज ताराबाई पार्क इथं असणाऱ्या महावितरणच्या कार्यालयात हल्लाबोल केला. यावेळी जमलेल्या संतप्त शिवसैनिकांनी या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून टाळं ठोकलं, तसंच इथल्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
स्मार्ट मीटर नाव स्मार्ट ह्यांचं, मग प्रीपेड मीटर ह्यांचं प्रीपेड मीटर वेगळं, आणि आम्हाला कशा करताय तुम्ही सक्ती? सक्ती करू नका, ऐच्छिक ठेवा असं आमचं मत आहे. कारण हे जे काय सगळं चाललेलं आहे तो निधी जो निवडणुकीला घेतात विधानसभा लोकसभा, हे केंद्र सरकार राज्य सरकार जे घेतंय त्या निधीची परतफेड कुठनं करायची, तर 12-13 कोटीच्या जनतेतनं खिशेतनं काढून द्यायची. ही पद्धत जी आहे ती आवळा द्यायचा आणि भोपळा घ्यायची पद्धत काही उद्योजकांची आहे, तीच पद्धत आता या प्रीपेड आणि स्मार्ट मीटरमध्ये आम्हाला दिसून आलेली आहे. आज आपल्याला काय कळणार आहे, किती युनिट झाले आपले, 50 झाले, 100 झाले, 200 आले, तिथं 50 युनिट वाढवले, 100 युनिट वाढवले, कुणाला अपील करायचं आम्ही, कुणाला विचारायचं आम्ही, विचारू शकत नाही आपण त्या बाबतीत. आज 4000 इथं लोक आहेत, मीटर इथं 22-22 वर्ष काम करतायत, त्यांच्या रोजीरोटीचं काय? 22,000 म्हटलं लोक जातात, जवळजवळ 4,000 लोक आहेत, गुणिले 5 म्हटलं तर बघ किती लोक होतात, ती बेरोजगार झाली. राज्यामध्ये 1 लाख लोक बेरोजगार होत आहेत, त्यांच्या पोटापाण्याचं काय? हे जे विचार कोण उद्योजक करणार नाही, ते शासन करणार नाही आहे. आणि मग शेतकऱ्यांचा विचारला, उद्योजकांचा विचारला, ह्या सगळ्या गोष्टी विचारताना आदेश कुणाचे पाळताय तुम्ही, तर अदानी पाळताय. म्हणजे हळूहळू जे म्हणतो आपण ना, देश अदानी चालतायत काय, राज्य अदानी चालतायत काय, होय तेच चालवत आहेत. आणि शासन आमचं आहे, त्यांच्या नतमस्तक झालेलं आहे आणि शासन आम्हाला बळी देतंय, त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही स्मार्ट मीटरला विरोध केलेला आहे. आम्ही
पुण्यातल्या राजगुरुनगर इथं भटक्या गोसावी समाजातल्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या धक्कादायक प्रकारानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे.
या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज kolhapur आत गोसावी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला.
राजगुरुनगर येथे काल परवा झालेल्या आमच्या गोसावी समाजाच्या 8 व 9 वर्षाची 2 मुली गोसावी समाजात त्याच्यावर परप्रांतीय माणूस 57 वर्षाचा तो नीच प्रवृत्तीचा माणूस त्या मुलींवर अतिप्रसंग करून पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून मारतो. आम्ही आता 8 दिवस झाले सलग आंदोलने, मोर्चे, मेळावे काढतोय, तरी सरकार, फडणवीस सरकार आमच्या गोसावी समाजाची दखल घेत नाही. का तर आमचा समाज भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणार आहे, कुठं नोकऱ्या नाही, शासन दरबारी कुठं काम नाही. आमच्या गोसावी समाजाचा अंत पाहू नका. आजचा आमचा हा शेवटचा जन आक्रोश मोर्चा आहे. आम्हाला लवकरात लवकर आमचा गोसावी समाजात शिष्टमंडळ नेमून फडणवीस सरकारने आमची नोंद घेतली नाही तर पूर्ण राज्यामध्ये आम्ही आमचा शासन जो होईल तो शासन त्याला जबाबदार, गाड्या फुटतील, रस्ता रोको आंदोलन होतील, त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील.
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार रस्ता सुरक्षिततेबाबत जनजागृती करण्याच्या अनुषंगानं संपूर्ण राज्यात रस्ता सुरक्षा अभियान दिनांक 1 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहेत. या अनुषंगानं नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षिततेविषयी जनजागृती व्हावी यासाठी दुचाकी रॅलीचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात हिरवा झेंडा दाखवून केलं. या रॅलीमध्ये सुमारे 100 दुचाकीधारकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला होता. राज्यात सध्या सुरू असलेल्या साखर हंगामात 31 डिसेंबरपर्यंत 29,15,000 मेट्रिक टन साखर उत्पादन झालंय. यात 7,96,000 मेट्रिक टन साखर उत्पादन असलेल्या kolhapur विभागानं राज्यात बाजी मारली आहे. याशिवाय kolhapur जिल्ह्यातल्या साखरेचा 10.13% उताराही राज्यात अव्वल आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य साखर आयुक्तालयानं दिली आहे. यंदा विधानसभा निवडणुकीमुळं राज्याचा साखर हंगाम लांबवल्यामुळं गेल्या वर्षीच्या तुलनेने 9,14,000 मेट्रिक टन साखर उत्पादन कमी झालंय. लोणावळ्यातल्या एकविरा देवीचं स्थान असलेल्या कर्लागडावर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भाविकांनी गर्दी केली होती. मात्र काही हुल्लडबाज भाविकांमुळे इतर नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. या ठिकाणी रंगाचे फटाके फोडल्यानं मधमाशाचं पोळं फुटलं आणि त्यांनी भाविकांवर हल्लाबोल केला. यामध्ये भाविकांना मधमाशा चावल्यामुळं ते जखमी झालेत. या घटनेचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
ज्या भाविकांना शक्य असेल त्यांना इकडनं आजूबाजूला थांबून घ्या. धावपळ करू नका, धावपळ करू नका अजिबात. शांतता राखा सर्वांनी. सगळ्यांनी त्या थांबल्यावर मागे काही नाही, सगळ्यांनी शांतता ठेवा.
नव्या वर्षाच्या सुरुवातीपासूनच राज्यातल्या अनेक तीर्थक्षेत्रांवर भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. सुट्ट्यांचा एकंदर ओघ आणि भाविकांची तीर्थक्षेत्राकडे होणारी गर्दी पाहता महाराष्ट्राची कुलदेवी असणाऱ्या तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या वतीनं एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये आठवड्यातील मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळजाभवानीचं मंदिर रात्री 1 वाजता उघडणार आहे. त्यामुळे भाविकांना देवीच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आला असून आता तो CIDच्या कोठडीत आहे. मात्र आता या प्रकरणावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत खळबळजनक दावा केलाय. यावेळी त्यांनी मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. माझी पोलिसांना विनंती आहे की या मोठ्या आकाला वाचवण्याकरता त्याचा एन्काउंटर करू नका, पण मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी याचा वापर होऊ शकतो. तर पुरावा नष्ट होण्याची शक्यता देखील जवळच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्यानं दिली. त्यामुळे या प्रकरणात काहीही होऊ शकतं अशी शक्यता विजय वडेट्टीवार यांनी वर्तवली. 26 जानेवारी हा दिवस संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशात सर्वत्र शालेय विद्यार्थ्यांना सार्वजनिक सुट्टी दिली जाते. सकाळी शाळेत झेंडावंदन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते. मात्र इथून पुढे शालेय विद्यार्थ्यांना ही सुट्टी मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारनं प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनानं शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी असा निर्देश शालेय शिक्षण विभागानं दिलाय. 26 जानेवारी 2025 पासून प्रजासत्ताक दिन हा माध्यमांच्या सरकारी आणि खासगी शाळांमध्ये विविध कार्यक्रमासह साजरा केला जाईल असं परिपत्रकात नमूद केलंय. आता क्रीडा क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी येते. मनु भाकर शूटिंग, डी गुकेश बुद्धिबळ, हरमनप्रीत सिंग हॉकी आणि प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्स यांना खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. 17 जानेवारीला सकाळी 11 वाजता राष्ट्रपती भवन इथं आयोजित कार्यक्रमात विजेत्यांना भारताच्या राष्ट्रपतींकडून हा पुरस्कार प्रदान केला जाईल. तसंच सचिन खिलारी आणि स्वप्नील कुसाळेला यांना अर्जुन पुरस्कार तर दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. kolhapur पंचक्रोशीतल्या फुटबॉल प्रेमींना प्रतीक्षा लागून राहिलेला फुटबॉलचा हंगाम आज छत्रपती शाहू स्टेडियमवर प्रारंभ झाला. शिवाजी पेठमधल्या पारंपरिक असलेल्या शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ यांच्यातल्या सामन्यानं या स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी आजपासून KSAच्या वतीनं सुरू असलेल्या वरिष्ठ गट साखळी स्पर्धेचा सर्वांनी आनंद घ्यावा असं आवाहन माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी केलं.
या अशा या शहरांमध्ये फुटबॉलला एक आगळा आणि वेगळा क्रीडा वारसा आहे, क्रीडा परंपरा आहे. यामध्ये माझी विनंती आणि आव्हान आहे की यामध्ये सगळ्याच लोकांनी आपापल्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत आणि हा हंगाम हा अतिशय चांगल्या पद्धतीनं खिलाडूमय वृत्तीनं साजरा झाला पाहिजे, शांततेत झाला पाहिजे. ईर्ष्या जरूर असावी पण खुन्नस नसावी. जरूर प्रत्येकाने आपण जिंकलं पाहिजे ह्या उद्देशानंच खेळलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये व्यक्तिगत कुठंतरी कटुता येईल असं कोणी कुठलंही कृत्य करू नये अशी माझी विनंती आहे. मी या निमित्तानं सर्व kolhapur च्या क्रीडा रसिकांना असो आणि सर्वच खेळाडूंना आणि संघांना या हंगामाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.